दुपारी दीड वाजताच्या दरम्यान या सुधारगरीत सुधारदऱ्यामध्ये त्यातील जे जखमी आहेत शरद मोहन यांच्यावर अज्ञात आरोपींनी गुळीबारा केलेला आहे त्यांना दोन तीन गोळ्या खांद्यापाशी आणि एक तीन गोळ्या लागलेली आहे त्यांना पुढची उपचारासाठी आपण त्या कोथपूरच्या सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केले आहे त्या ठिकाणी तिथून पुढे त्याला पुढील उपचारासाठी डेक्कन या ठिकाणी हॉस्पिटलला रवाना केलेला आहे आपण सर्व अंगणने तपास करतो आहे आपल्या सर्व टिप्स रवाना आहेत आणि नक्की याच्यात मागचा मोटिव काय आहे आणि कुणी केलं आहे याचा पोलीस तपास करत आहेत सर कुटुंबीय काही म्हटले हो का, का। कुणाला संशय वगैरे कोणावर संशय वगैरे त्या सगळ्या मी त्यांच्याकडून माहिती घेतो आहे ती माहिती घेतल्यानंतर आपल्याला पुढची माहिती कळेल ते कळवू सर सध्याची प्रकृती कशी आहे म्हणजे नेमकी काय स्टेबल आहे क्रिटिकल आहेत नेमकं काय डॉक्टर उपचार करत होप ते चांगले असेल क्या। अभी डेढ़ बजे के आसपास जो शरद मोह है उन पर अभी डेढ़ बजे के आसपास कुछ अज्ञात आरोपियों ने फायर किया था उनको शोल्डर पर गुलियाँ लगी थी बुलेट लगी थी उसके बाद उनको तुरंत सैदरी हॉस्पिटल खुत में एडमिट किया उसके बाद से उनको दूसरे हॉस्पिटल में शिफ्ट किया है बाकी जिसने ये घटना की या क्या मोटिव था किस कारण किया हम पुलिस तफ्तीश कर रही है और जो बी आगे का निकला आहे का मग आपण मी सी सी टी व्ही फुटेज वगैरे चेक करतोय त्याच्यानंतर पुढची गोष्ट निष्पन्न होतील किती आरोग्य होतील आता ते पूर्ण तपास पोलीस करतायत का कशामुळे झालं काय झालं आणि कुणी केलं याचा तपास पूर्ण पोलीस करेल किती आता हे हॉस्पिटलच आहे जे आहेत पेशंट ते त्यानंतर आपल्या डॉक्टरांच्या ब्रिफिंग नंतर आपल्याला कळलं की नक्की एक्झॅक्ट किती बुलेट्स लागले किती इंजुरी आहेत सर किती राऊंड पडलेले आहेत किंवा किती राऊंड फायर झालेत काय तिथून आयडेंटिफिकेशनवरून वरून ते आता आमची आयकार युनिट आहे त्या आयकार युनिट आम्ही पूर्ण घटनास्थळी बोलवलं आहे फॉरेन्सिक टीम आम्ही बोलवले त्या टीमच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर पुढची घटना किंवा काही एव्हिडन्स आहे तो सगळं आपल्याला आपण झालं की अजून दुसरं काही कारण होते काय याच्यामध्ये आता आम्हाला ही तपासामध्ये पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील आता ह्या घडीला आपल्याला सध्या पेशंट जिथे बेथ आणि बाकीच्या सगळे कुणी केले ह्या घटना शोधून काढणे शोधून काढणे हे महत्त्वाचं आहे कुटुंबीयावर कुणाचा संशय आहे कुणाचं नाव समोर आलं अजून आम्ही त्यांना विचारलं नाही विचारतोय आम्ही आमचे काही टीम्स त्या ठिकाणी गेलेले आहेत तर माहिती मिळता मिळत हॉस्पिटल जवळ त्याच्या समर्थकांनी रस्ता बंद केलेला होता तिथे ऍडिक्युएट पोलीस फोर्सची डिप्लॉयमेंट आहे का आहे पूर्ण ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि पोलीस सर्वतोपरी काळजी घेत आहे कोणीही आपल्यावर विश्वास ठेवू नये पोलीस त्यांचं काम करत आहेत आणि त्यांनी ज्यांनी कोणी घटना केली आम्ही निष्पत्ती पकडू आणि जे आहेत त्या आरोपी नक्कीच पोहोचतील लवकरच आपले किती पथक रवाना झालेली शोध आपल्या पूर्ण झोनची पथकं आहेत त्याशिवाय क्राईम ब्रांचची पण टीम्स या ठिकाणी रवाना आहेत सर्व वरिष्ठ अधिकारी या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि सुद्धा मी सुद्धा या ठिकाणी घटनास्थळ आणि बाकी इतर ठिकाणी स्वतः लक्ष ठेवणार आहे आणि पूर्ण जे तपास आहे किंवा जी घटना आहे त्या घटने कुणी केली कशासाठी केली या सर्व पोलीस पुढे तपास करत आहेत